या या ठिकाणी जे वेअरहाऊस आहेत यांना कुठल्याही प्रकारची एंट्री किंवा एक्झिट दिलेली नाही आहे समृद्धी महामार्ग किंवा दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेवाल्यांनी. आपण उलट दिशेने प्रवास करीत आहोत आणि या ज्या गाड्या उभ्या आहेत त्या संध्याकाळी फुल गाड्या इथनं उभ्या असतात vadpeची टेकडीपासून आणि त्यामुळे संध्याकाळी इथे नेहमी ट्रॉफिक जाम लागते, जाणं खूप कठीण होते. साईधारा जो इंटरचेंज आहे त्या साईधारा इंटरचेंजवरनं आपण पुढे या kukse interchangeला येणार आणि तिथून मग या ठिकाणी वळण घेऊन हा जो रस्ता आता बनत आहे या रस्त्याने आपण दिल्लीच्या दिशेने प्रवास करणार आहोत. सहा महिने होत आले आणि तरी या इथे जे वेअरहाऊस त्यांच्यासाठी कुठल्याही प्रकारचा पर्याय नाही आहे. विचार करा एखादे तीन तीन इंटरचेंज आहे एकाच ठिकाणी आहेत, दोन दोन तीन तीन किलोमीटरच्या परिसरात. Samruddhi Mahamarg नागपूर ते मुंबई तुम्ही पाहू शकता. या Samruddhi Mahamarg नागपूर ते मुंबई जो हा नागपूर मुंबईला जाणारा मार्ग आहे आणि समोर जे आहे तो मुंबई नाशिक महामार्ग आहे. मी तुम्हाला दाखवू इच्छितो थोडा झूम करून. समोर ब्रिजचे काम सुरू आहे, मुंबई नाशिक महामार्ग आहे. आणि या ठिकाणी तुम्ही जर लक्ष दिलं तुम्हाला लक्ष येते बऱ्याचशा बाईक्स या रॉंग साईड जात आहेत. तुम्ही पाहू शकता बघा, आत्ताच या काय दोन तीन बाईक गेला, एक बाईक अजून येते. इथून ज्या गाड्या आहेत त्या बऱ्याचशा गाड्या रॉंग साईड जात आहेत. आता तुम्ही बोला गाड्या रॉंग साईड जात आहेत त्या का, तर त्याचा संदर्भ मी तुम्हाला पुढे देतो, कारण हा संदर्भ मला सुद्धा रॉंग साईड जावं लागणार आहे. मी माझ्या लाईफमध्ये आज पण कधी रॉंग साईड गाडी चालवलेली नाही आहे, परंतु आज हा व्हिडिओ लागून मला इथनं रॉंग साईड जावं लागणार आहे. कारण असं आहे की इथून पुढे काही वेअरहाऊसेस आहेत, तुम्ही लक्षात घेतल्यास या ठिकाणी इथे पुढे काही वेअरहाऊस एक एरिया आहे, त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची म्हणजे तिथे जाण्याकरता सरळ रस्ता नाही आहे. पाहू शकता मोठी गाडी सुद्धा इथनं रॉंग साईड होते आणि त्या क तिथे ज्या कंपन्या आहेत त्यांचे तिथे जाण्यासाठी कामाला असणाऱ्या लोकांसाठी जी बस येते ती सुद्धा इथनं रॉंग साईड येते, कारण तिथे कुठल्याही प्रकारची सोय नाही. तर मी तुम्हाला पुढे जाऊन दाखवतो की इथून रॉंग साईड जाण्यामागचं नक्की कारण काय आहे. तुम्ही पाहू शकता मी योगेश आत्माराम बावले नेहमीच वेगवेगळे अपडेट देत असतो. हा रॉंग साईडचा व्हिडिओ मी ऑलरेडी याच्या अगोदर देखील दिलेला आहे. आज पुन्हा एकदा दाखवतो इथून रॉंग साईड जाण्यामागचं कारण काय आहे ते तुम्हाला दाखवतो मी पुढे. आता चला, ते पाहू शकता अजून जात आहेत, याच्या मागणं ज्या गाड्या जात आहेत तुम्ही पाहू शकता. हा जो आहे नागपूरच्या दिशेने जाणारा मार्ग आहे, याच्या मागची बाजू आणि ही जी आहे ही नागपूरच्या दिशेने आलेली बाजू आहे. आणि त्या ज्या गाड्या तुम्हाला फास्ट तिथं जातात त्या तिथनं खाली आलो इथे एक अंडरपास आहे, त्या अंडरपासमधनं घुसून मग इकडून बाहेर येतात. ज्या नाशिक मार्गे मुंबईला जायच्या त्या इकडून जातात. अशा प्रकारचा व्हिडिओ आणि मी तुम्हाला आता पुढे दाखवतो रॉंग साईड जाण्यामागचं कारण. चला पुढे जाऊयात.
अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता आपण उलट दिशेने प्रवास करीत आहोत. आणि या ज्या गाड्या उभ्या आहेत संध्याकाळी फुल गाड्या इथनं उभ्या असतात vadpeची टेकडीपासून, आणि त्यामुळे संध्याकाळी इथे नेहमी ट्रॉफिक जाम लागते, जाणं खूप कठीण होते. आणि आपण उलट्या दिशेने प्रवास करीत आहोत, त्याला कारण असं की तुम्ही हा रस्ता पाहू शकता. बघा, हा जो रस्ता बनत आहे, आता इथे काही निशाण लावलेत. हा जो रस्ता आहे हा दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचा एक भाग आहे, अं, जेणेकरून जेव्हा आपण मुंबईहून येऊ आणि दिल्लीच्या दिशेने जाण्याचा प्रयत्न करू त्यावेळेस साईधारा जो इंटरचेंज आहे त्या साईधारा इंटरचेंजवरनं आपण पुढे या kukse interchangeला येणार आणि तिथून मग या ठिकाणी वळण घेऊन हा जो रस्ता आता बनत आहे या रस्त्याने आपण दिल्लीच्या दिशेने प्रवास करणार आहोत. तुम्ही पाहू शकता इथे बरेचसे कामे सुरू आहेत. आणि मला वाटतं जे वेअरहाऊस मी आता बोललो, जे वेअरहाऊससाठी रस्ता त्यांच्यासाठी देखील रस्ता बनत आहे बहुतेक, तो बाजूचा हंड्रेड पर्सेंट त्यांच्यासाठी तो रस्ता असावा आणि पुढे तो जो सबवे दिला आहे तो सबवे त्यांच्यासाठी असावा. आणि साधारणतः जून पाच जूनला समृद्धी महामार्गाचं उद्घाटन झालं आहे आणि आता पाच डिसेंबर येईल लवकरच. जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर म्हणजे सहा महिने होत आले आणि तरी या इथे जे वेअरहाऊस त्यांच्यासाठी कुठल्याही प्रकारचा पर्याय नाही आहे. हे तुम्ही पाहू शकता kukse interchangeचे काम Delhi Mumbai Expresswayला जोडणार आहे. इकडे देखील काम सुरू आहे जोरात. इथे वेअरहाऊस वगैरे तोडत घेतलेले आहेत. हे मुख्य वळण राहणार आहे समृद्धी महामार्गासाठी बोला किंवा दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेसाठी बोला. एकंदरीत पुढे amane interchange इथून दोन किलोमीटर अंतरावर, तिथून पुढे आलं हा kukse interchange आणि kukse interchangeवर आपण पार करू त्यावेळी तिकडे साईधारा इंटरचेंज. विचार करा एखादे तीन तीन इंटरचेंज आहे एकाच ठिकाणी आहेत, दोन दोन तीन तीन किलोमीटरच्या परिसरात. आणि जसे की मी बोललो साईधारा इंटरचेंजवरून आलो आमनेसाठी जावं लागणारे जे जागा आहे ती ह्या साईडला, इथे तुम्ही वेअरहाऊस पक्का तोडले आणि तिथे काम देखील सुरू आहे. त्यातला अपडेट मी तुम्हाला लवकरच देईन इथे काही दिवसात. सध्या मी हा अपडेट द्यायला आलो की लोकांना इथनं रॉंग साईडने का जावं लागते पाहू शकता. बघा इथे जे वेअरहाऊसेस आहेत यांच्यासाठी कुठल्याही प्रकारची एंट्री एक्झिट नाही आहे, त्यासाठी इथनं इतकं आपल्याला रॉंग साईड यावं लागतं. हो साहेब नमस्कार. आत्ताच्या घडीला इथे कामे सुरू आहेत, तुम्हाला दाखवतो अजून.
हे बघा, इथनं आहे हे जे वेअरहाऊसेस आहेत, या, या ठिकाणी जे वेअरहाऊसेस आहेत यांना कुठल्याही प्रकारची एंट्री किंवा एक्झिट दिलेली नाही आहे Samruddhi Mahamarg किंवा Delhi Mumbai Expressway वाल्यांनी. आणि आताच्या घडीला कामे सुरू आहेत, तर हे पाहू शकता जसे की मी बोललो. हे बघा, हा जो मार्ग आहे आता बनत आहे, हे ठोकण्याचे कामे सुरू आहेत. हा मार्ग कदाचित इथून असा खालून मग जो आता येताना मी जो दाखवलं त्याच्या बाजूने जो सबवे आहे त्या सबवेतनं कदाचित, अ, त्यांना नाशिक मार्गे येणाऱ्यांना तिथे एंट्री एक्झिट वगैरे असेल अंदाजे माझा. बाकी पुढचा पाहूयात पुढे काय होईल ते. हे kukse interchange स्पेशल हा व्हिडिओ दाखवणार की इथून लोकांना रॉंग साईड काय यावं लागतं. आणि आपण देखील आज नियम तोडलेला पहिल्यांदा इतक्या वर्षात. व्हिडिओची ती गरजच होती. असो, आजचा व्हिडिओ इथेच संपवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आले असल्यास सबस्क्राईब करावे. काल आपल्यासाठी नेहमीच वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओज घेऊन येत असतो. आज रॉंग साईड काय येतात Vadpeच्या टेकडीपासून इथपर्यंत ते दाखवण्याचा एक प्रयत्न. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र.